शेतजमिनीच्या वारस नोंदणी प्रक्रियेसाठी वर्षानुवर्षे दिरंगाई होत असल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळं बऱ्याचदा काय होतं की मृत खातेदारांच्या नावावरच जमिनी राहतात आणि मग काय त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. याच्यामध्ये वेळ तर जातोच, शिवाय खर्चही तगडा होतो. त्यामुळं शेतकरी त्रस्त होतात. थोडक्यात काय तर ही प्रक्रिया चांगलीच किचकट होती. राज्यातील लाखो सातबारा उतार्यावरील मृत व्यक्तींच्या नावांमुळे मालमत्तेची खरेदी विक्री, बँकेत कर्ज प्रकरण करायलाही अडचणी यायच्या. या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यभरात jivant satbara mohim राबवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार पहिल्या टप्प्यात एक ते चार एप्रिल पर्यंत प्रत्येक गावातील तलाठ्यांकडून सातबारा उतार्याचं चावडी वाचन करायचं होतं. आता तुम्ही म्हणाल हे सगळं खरंय, पण ते jivant satbara mohim म्हणजे नेमकं आहे तरी काय? तर सांगतो थोडक्यात काय तर राज्यातील ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय त्यांच्या वारसांची माहिती अधिकृत अभिलेखांमध्ये समाविष्ट करण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली. योग्य प्रक्रियेनुसार वारसांची नोंद सातबारा उतार्यावर होत नसल्यानं जमिनीच्या खरेदी विक्री, शेतीसाठी घेतले जाणारे कर्ज, सरकारी अनुदान आणि विविध योजनांचा लाभ मिळवायला वारसांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. शासनानं शेतकऱ्यांच्या ह्या अडचणी सोडवण्यासाठी jivant satbara मोहिमेच्या माध्यमातून नोंदणी प्रक्रिया जलद आणि पारदर्शक करण्याचा निर्णय घेतला. jivant satbara मोहिमेचा कोणाला लाभ मिळणार आहे पाहूया. ज्या शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन वारसांपर्यंत अधिकृतपणे पोहोचायची राहिली त्यांना jivant satbara मोहिमेचा फायदा होणार आहे. अधिकृत वारसा हक्क नोंदणी झाल्यानंतर जमिनीच्या व्यवहारात कोणत्याही प्रकारचा कायदेशीर वाद उद्भवणार नाही आणि त्या शेतकऱ्यांच्या वारसांना बँक कर्ज, अनुदान आणि सरकारी योजनांचा लाभ घेणं सोपं जाईल. jivant satbara मोहिमेत नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? आता वारसदारांनी काय करायचंय की मृत खातेदाराचा अधिकृत मृत्यूचा दाखला, वारस प्रमाणपत्र, ग्रामपंचायत किंवा पोलीस पाटील यांचा अधिकृत दाखला, वारसांची संपूर्ण माहिती, त्यात नाव, वय, पत्ता आणि संपर्क क्रमांक, रहिवासी पुरावा अर्थात तलाठी कार्यालयातील नोंदीचा दाखला, या सगळ्या कागदपत्रांसह ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा. jivant satbara नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे पाहूया. शेतकऱ्यांच्या वारसांनी संबंधित कागदपत्रांसह तलाठ्याकडे अर्ज करावा. तलाठी चौकशी करून आवश्यक माहिती गोळा करतील. तयार झालेला चौकशी अहवाल मंडळ अधिकाऱ्यांकडे पाठवला जाईल. ई फेरफार प्रणालीच्या माध्यमातून वारस हक्क नोंदणी अधिकृतपणे सातबारा उतार्यावर चढवले जाते. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊ.
आता पुढच्या टप्प्यात ज्यांच्या सातबारा उतार्यावरून मृतांचं नाव काढून वारस नोंदी करायची आहे त्या शेतकऱ्यांच्या वारसांनी मूळ कागदपत्र तलाठ्याकडे जमा करायचे आहे. त्यानंतर ई फेरफार प्रणालीवर वारस ठराव मंजूर करून घेऊन एकवीस एप्रिल ते दहा मे या काळात फेरफारवर बदल केला जाणार आहे. मंडलाधिकारी त्यासंबंधीचा अंतिम निर्णय देऊन फेरफारमध्ये बदल करतील. मंडलाधिकारी त्यासंबंधीचा अंतिम निर्णय देऊन फेरफारमध्ये बदल करतील. दहा मे नंतर वारस नोंदी लागलेले सातबारा उतारे संबंधितांना वितरित केले जाणार आहे. नुकताच चावडी वाचनाचा पहिला टप्पा पार पडलाय. आता शनिवारपासून ज्यांच्या उतार्यावर वारस नोंद करायची आहे त्यांनी वंशावळी संदर्भातील वारसांचे प्रतिज्ञापत्र, संबंधित मृत व्यक्तीचा मूळ मृत्यू दाखला आणि सरपंच किंवा पोलीस पाटलांची स्वाक्षरी असलेलं प्रपत्र पाच भरून द्यावं लागणार आहे. गावांमधील सातबारा उतार्यावरील वारस नोंदीसाठी साध्या कागदांवरील प्रतिज्ञापत्र चालणार आहे, कारण अर्जदाराला सरपंच आणि पोलीस पाटलांची सही असलेलं प्रपत्र पाच भरून द्यावं लागणार आहे. मात्र शहरी भागात त्या व्यक्तीला ओळखणार कोणी नसतं, त्यामुळे त्यांना स्टॅम्पवर महाई सेवा किंवा तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रावर केलेलं प्रतिज्ञापत्र जोडून अर्ज करावा लागणार आहे. वारस नोंदीत फसवणूक होऊ नये म्हणून तलाठ्यांनी अर्जासोबत मूळ मृत्यू दाखला जोडण्याचं बंधन घातलेलं आहे. आणि जर याबद्दल काही शंकाच वाटत असली तर आपल्या गावातील तलाठी कार्यालयाला भेट द्या. मंडळी, सरकारच्या या जिवंत सातबारा मोहिमेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.